अंकुश दगडू लोहार, सौ वैशाली अंकुश लोहार व कुटुंब राहणार माढा येथे वास्तव्यास असून आमच्या शेतातून बळजबरीने रस्ता देण्याचा बेकायदेशीर निर्णय तहसीलदार माढा यांनी देऊन आमच्या संपूर्ण कुटुंबावर अन्याय केला व टेंभुर्णी पोलिसांनी गावातील औदुंबर शेळके यांच्या संगमताने आम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवले व 23 दिवस आम्हाला जेलमध्ये ठेवले. आमच्या अल्पसंख्याक असणाऱ्या कुटुंबावर गावातील गावगुंड व पोलीस स्टेशन व बेकायदेशीर निर्णय देणाऱ्या माननीय तहसीलदार माढा यांची क्राईम ब्रांच अथवा CBI चौकशी करण्यात यावी. याबाबत 5 सप्टेंबर 2024 पर्यंत कोणतीच कारवाई न झाल्यास आम्ही संपूर्ण कुटुंब माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे 6 सप्टेंबर 2024 रोजीपासून आम्हाला न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषणास बसणार आहेत.
गावातील काही गावगुंड, पुढारी, पोलीस स्टेशनमधले पोलीस आम्हाला खोट्या गुन्ह्यात अडकवलेलं आहे. 23 दिवस आम्हाला जेलमध्ये ठेवलं होतं माढा तालुक्यामध्ये, माढ्यामध्ये. आम्ही न केलेल्या गुन्ह्याची 23 दिवस शिक्षा भोगलेला आहे. तहसीलदार साहेबांनी आमच्या शेतात रस्ता नसताना बेकायदेशीर रस्ता दिलेला आहे. त्यासाठी आम्ही उपोषणला, आमरण उपोषणला बसलेला आहे. आम्हाला CBIची मागणी पाहिजे.
तुम्ही आता काय करणार पुढं?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही असंच आमरण उपोषण चालू ठेवणार आहे.
चालू ठेवणार आहे.
हो.